नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच यूट्यूब चॅनल्सवरती पीक विमा संदर्भात एक मोठमोठ्या बातम्या येत आहेत, परंतु कुठल्याही पद्धतीची अंमलबजावणी किंवा कुठल्याही पद्धतीची सविस्तर माहिती आपल्याला समजत नसल्या कारणाने आपण त्या माध्यमातून किंवा पीक विम्या संदर्भात एक मोठी आणि अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या संदर्भातील काही महत्त्वाचा अपडेट आहे, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि अपडेट व्यवस्थित जाणून घ्या. बघा, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नेमकं काय आहे pik vima दोन हजार तेवीस ची मोठी बातमी. मित्रांनो मित्रांनो साधारणपणे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये पीक विम्याचं वितरण होईल अशा प्रकारच्या अपेक्षा आणि आशा होत्या. त्या संदर्भातील निकष बदलण्यात आलेले होते आणि प्रत्येक विभागाच्या पीक विमा आपल्या अंतिम अहवालानुसार शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं वाटप करणं अपेक्षित होतं, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्याचं वाटप करण्यात आलेलं नाहीये. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये किंवा निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्या त्या भागानुसार पीक विम्याचं वितरण होईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात आलेल्या होत्या, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्या भागामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण सुद्धा करण्यात आलेलं नाहीये. आणि अखेर मोठ्या अपेक्षानंतर, मोठ्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करण्यासाठी सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या ज्या भागामध्ये अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के पीक विमा वाटप करण्यात आलेला होता अशा भागातील शेतकऱ्यांचा उर्वरित अर्थात त्यांचा समायोजनाचा जो काही पीक विमा असेल त्याला पण उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणतो किंवा उर्वरित शंभर टक्के ज्याला आपण म्हणू शकतो, तर अशा प्रकारचा पीक विमा आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वितरित करण्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ, तुम्ही सोयाबीनच्या पीक विम्यासाठी तुम्हाला पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला असेल तर तुमची उर्वरित पीक विम्याची जी काही रक्कम असेल तर ती आता तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला म्हणजेच क्रेडिट व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे जर आपण बघितलं तर विविध शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम त्या ठिकाणी सादर करण्यात आलेले होते आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे क्लेम जे काही आहे तर पीक विमे कंपनीने त्या ठिकाणी मान्य केलेले होते आणि त्याच माध्यमातून मंजूर करण्यात आलेले जे काही क्लेम आहे त्यासाठी पूर्वी काही रक्कम सुद्धा वितरित करण्यात आलेली होती, परंतु सेटलमेंटनुसार किंवा नवीन निकषांनुसार जी काही वाढीव रक्कम होती तर ती वाढीव रक्कम सुद्धा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्याला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याचबरोबर जर आपण पाहिलं तर पीक कापणीचे अंतिम अहवाल हे शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून सादर करण्यात आलेले आहेत आणि या अंतिम अहवालाच्या आधारे सुद्धा प्रत्येक मंडळाचा जो काही मंडळी असतील किंवा जे काही मंडळी पात्र असतील अशा मंडळांचा पीक विमा वितरित होणे या ठिकाणी आवश्यक होता. आणि याच अनुषंगाने देखील आता जी जी मंडळे या पीक विम्यासाठी पात्र होतील अशा पीक विम्यासाठी पात्र झालेल्या मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा सरसकट पीक विमा मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की काही भागातील कापसाच्या असतील किंवा तुरीच्या असतील किंवा सोयाबीनच्या असतील किंवा मूगडाळीच्या असतील तर अशा प्रकारचे जे काही पीक कापणीचे अंतिम अहवाल आहेत तर ते सादर करण्यात आलेले आहेत. तर जी जी मंडळे यामध्ये पात्र होतील अशा मंडळांचे पीक विमे या ठिकाणी वितरित त्या होणार आहेत. परंतु तुर्तास जरी ज्या महसूल मंडळामध्ये पीक विमे क्रेडिट करण्यात आलेले होते त्यांचे समायोजित रक्कम क्रेडिट करायला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. ज्यामध्ये पुणे जिल्हा आला, पुणे जिल्ह्यामध्ये शिरोळा तालुका असेल, इंदापुरी असेल, बारामती असेल किंवा इतर असतील किंवा इतर जालन्यामध्ये असतील किंवा जालन्याचे जे काही पहिलं किंवा दुसरे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढण्यात आलेली होती त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप करण्यात येत आहे. आता मोठ्या प्रमाणात प्रतीक्षित किंवा मोठ्या प्रमाणात वितरण बाकी असलेल्या जिल्ह्यामध्ये नाशिक, अहमदनगर आणि सोलापूर या तीनही जिल्ह्यामध्ये सुद्धा सोलापूरमध्ये सुद्धा काही भागामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि लवकरच ज्या भागामध्ये पंचवीस टक्के अधिसूचनित पिकांसाठी वाटप करण्यात आलेली आहे त्यांचं समायोजनाचा पीक विमा वितरित केला जाईल. ज्यांच्या क्लेमची उर्वरित रक्कम बाकी आहे ते क्लेमचे सेटलमेंट केले जाईल आणि आता जी जी महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी पात्र होतील अशा मंडळांना देखील पीक विमा वितरणासाठी सुरुवात होणार आहे. आता बहुतांश विभागामध्ये निवडणुका पार पडलेल्या आहेत, कारण हे कारण हे कालपर्यंत आपल्याला दिल्यानंतर बऱ्याच बांधवांना किंवा शेतकरी बांधवांना किंवा त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की याचं काही खरं नाही आहे, निवडणुकांसाठी अपडेट देण्यात आलेला आहे वगैरे अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. परंतु निवडणुकीचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि आता आज बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा प्राप्त त्या ठिकाणी व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. उद्या आणि परवा म्हणजेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये देखील आता शेतकऱ्यांना पीक विमा जो काही आहे तर तो मिळणार आहे आणि याच्या पुढच्या प्रक्रिया आता साधारणपणे जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पूर्णपणे पार पाडल्या जातील. आणि आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ निहाय अपडेट आपल्याकडे उपलब्ध होतील ते ते अपडेट आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कमेंटमध्ये आपण नक्की कळवा की तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळालेला आहे का किंवा आपलं महसूल मंडळ कोणतं आहे त्या संदर्भातले आपण नवनवीन अपडेट आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.